कोल्हापूर सांगली जिल्ह्यातल्या महापुराच्या पाण्याचं नियंत्रण करणं, पश्चिम महाराष्ट्रातल्या पुराचं पाणी राज्यातल्या इतर दुष्काळग्रस्त भागाकडे वळवणं यासाठी राज्य सरकारच्या महाराष्ट्र क्लायमेट रिझिलियन्स डेव्हलपमेंट प्रोग्रॅम या महत्वाकांक्षी प्रकल्पाला जागतिक बँकेनं मंजुरी दिली आहे. या प्रकल्पातला पहिल्या टप्प्यात चार हजार कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या प्रकल्पाच्या अनुषंगानं येत्या तेरा तारखेला सकाळी अकरा वाजता मुंबईतल्या मित्रा संस्था कार्यालयात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक होणार आहे, अशी माहिती मित्रा संस्थेचे उपाध्यक्ष आणि राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी आज कोल्हापुरात एका पत्रकार परिषदेत दिली. या प्रकल्पात सत्तर टक्के हिस्सा जागतिक बँकेचा तर तीस टक्के हिस्सा राज्य सरकारचा असेल, असंही ते म्हणाले.
त्याला कारण आहे. मग रस्त्यात असणारे ब्रिज असतील जे भराव टाकून केलेले आहेत त्याला पिलरवर तयार करणे जेणेकरून खालनं पाणी वाहून जाईल. त्याचबरोबर त्या त्या दरम्यान येत असणाऱ्या विजेच्या तारा, लाईट बंद केली की सगळे उद्योगधंदे बंद होतात. आणि त्याचबरोबर विविध ठिकाणी ज्या पद्धतीनं हिंदमाता मुंबईला पूर्वी पा पावसाचं पाणी तटायचं ते त्याच ठिकाणी खाली पूर्ण पाण्याचं स्टोरेज केलं आणि वरती ग्राउंड केलं, अशा पद्धतीच्या उपाययोजना. तर चौदा आणि पंधरा तारखेला कोयना पाटण धरण, पाटणचं कोयना धरण आणि त्याचबरोबर रस्त्यात येणारे जिथं जिथं पाणी रस्त्यावर होते ते आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या इतर धरणं वगैरेला आम्ही चौदा ते पंधरा तारखेला व्हिजिट देतोय. आणि खऱ्या अर्थानं पुढच्या काळामध्ये हे जे पूर परिस्थितीमुळे होणारं नुकसान जे आहे ते निश्चितपणे पुढच्या काळामध्ये टळेल याची मला आशा आहे.